श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे अठ्ठावीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध षष्ठी, बुधवार, दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सहा दोन एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्तावन्न, दिनांक नऊ बारा एकोणीसशे ब्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आपल्या पाठीमागे जी ईश्वरी शक्ती आहे याचा हा सगळा प्रभाव आहे. देव जे या ठिकाणी येऊन राहिले त्यांनी तुम्हाला त्यांच्या चरणांजवळ घेतलेलं आहे. हे तुम्ही लोक कायम टिकवा. तुमची श्रद्धा शक्ती कायम टिकवा. पुढचा काळ असा येईल की बोलणं होईल की नाही हे मला तरी शंका वाटते, कारण आज सुद्धा बोलताना काही काही वेळेला माझं हृदय अगदी भरून येतं, पण तुमच्या समोर ते प्रगट करणं बरोबर नाही, म्हणून मी पुन्हा ते गिळतो आणि पुन्हा बोलायला लागतो. अशी पुढची स्थिती येईल की त्यावेळेला तुमचं माझं बोलणं होईल की नाही शंका आहे. पण ज्यावेळी मला त्याच्याविषयी पाना फुटेल किंवा प्रेम उत्पन्न होईल त्यातून तुमच्याही हृदयाला पाझर फुटणार आहे. एकाबरोबर दुसऱ्याचा आपोआप उद्धार होतो. अशी स्थिती या देहाला लवकरात लवकर येईल. तेव्हा आता मी तुम्हाला जे दोन शब्द सांगितलेले आहेत त्याचबरोबर तुम्हा सर्वांना आशीर्वाद देत आहे. ईश्वराविषयी सर्वांनी कल्पना चांगल्या कराव्यात, निंदकाच्या अजिबात नादी लागू नये, त्याचबरोबर अंधश्रद्धाही ठेवू नये. अंधश्रद्धा या शब्दाचा अर्थ असा होतो की त्यावेळेला काय होतं की कुणी कुणाच्या नादी लागतात आणि काहीतरी करीत बसतात, त्याला परमेश्वर काही करू शकणार नाही. तुमच्या माझ्याविषयी श्रद्धा या अंधश्रद्धा आहेत, त्या अशाच ठेवाव्यात. त्या अंधश्रद्धेला श्रद्धा म्हणतात आणि डोळस श्रद्धेला शहाणपणा म्हणतात. तर माझ्याकडे पाहताना शहाणपणाने न पाहता अंधश्रद्धेने पहा. अहो, हेच तुम्हाला फलश्रुती देईल. असं आहे, देणारे काय देतील याचा भरवसा नसतो. घेणाऱ्याला घेता आलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. असाच तुमचा भक्तिभाव वाढू द्या. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेत. श्री गुरुदेव दत्त.
पुढील आशीर्वाद आहे भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सहा दोन एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्तावन्न. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर आनंद यात्रा एकोणीसशे ब्याण्णव वेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग बारा. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. आता नुकताच आपल्या आश्रमात श्री दत्तात्रय जयंतीचा उत्सव पार पडला. यंदा एकंदरीत विचार करता उत्सवाला हजर राहणाऱ्या भक्तांचे प्रमाण नेहमीपेक्षा खूपच कमी होते. उत्सवाच्या आधी काही दिवस माझ्या मनाला कसली तरी हुरहुर सतत लागून राहिली होती. त्यावेळी मला प्रथम अशा हुरहुर लागण्यापाठीमागचा अर्थ लक्षात आला नव्हता, परंतु कसले तरी संकट येणार असल्याची भावना मनात आली होती. अशा संवेदना मला येऊ लागल्या होत्या. आपल्या आश्रमात जन्मोत्सव मंगळवारी होता व या अयोध्या प्रश्नामुळे सोमवारीच नगरमध्ये कर्फ्यू सुरू झाली होती. उत्सवाला बाहेरगावचे भक्त कमी तर आलेच, परंतु गावातीलही नेहमी येणारे भक्त त्या दिवशी जन्माला किंवा प्रसाद भोजनालाही येऊ शकले नाहीत, हे विशेष आहे. हे जे संकट आले आहे त्याला सामाजिक संकट असेच म्हणतात. त्याला आपण तोंड द्यायलाच पाहिजे. अशा प्रसंगातही काही भक्त धाडसाने उत्सवाला हजर राहिले. परमेश्वर या अशा गोष्टींची नोंद नेहमी घेत असतोच. काही तेव्हा येऊ शकले नाहीत, परंतु नंतर ते दर्शनाला येऊन गेले. असे असले तरी परमेश्वर त्याला जशी त्यांची नोंद घ्यायची असेल तशी नोंद तो घेत असतोच. यातून कोणाचीही सुटका नाही. कितीही संकट आले तरी प्रत्येक भक्ताने त्या दिवशी येण्याचा प्रयत्न करायला पाहिजेच होता. मीही त्या दिवशी भगवंताला सांगून ठेवले होते की तुझ्या जन्मोत्सवाच्यासाठी माझे भक्त येणार आहेत, तेव्हा त्यांची तू वाटेत काळजी घे. मीही माझ्या सर्व भक्तांची काळजी करीतच होतो, परंतु माझ्या कोणत्याही भक्ताला त्या दिवशी कुठेही पोलिसांकडून एकही लाठी खावी लागली नाही. अशा मोठ्या जातीवादी दंग्याच्या वेळी सरकार दुसरीकडून राखीव दलाचे पोलीस दल दंगल शांत होण्यासाठी बोलवत असते. नगरलाही तसे राखीव दलाचे पोलीस दल आले होते. त्यांनी कोणाचीही गय केली नाही. स्थानिक पोलीस इन्स्पेक्टर साध्या वेशात त्या काळात फिरत असताना त्यालाही त्या राखीव पोलिसांनी काठीने झोडून काढले. त्याने खूप गयावया केल्यावर, पुरावा दाखवल्यावर त्याला सोडून देण्यात आले. वाईटातून चांगले म्हणजे त्या निमित्ताने त्या पोलीस इन्स्पेक्टरला आपण इतरांना काठीने मारल्यावर किती त्रास होत असेल याची जाणीव झाली असेल.
अशी हुरहुर वाटू लागली की विपरीत काहीतरी घडणार याची जाणीव होऊ लागते. इथे गाणगापूरला गेल्या वर्षी आलो तेव्हाही अशीच मनाला हुरहुर लागली होती. पुढल्या वर्षी इथे येणं होईल की नाही अशी शंका मनात लागून राहिली होती. यंदाच्या वर्षी गाणगापूरला यायला दीड महिना उशीर झाला आहे. हे येणे होईल की नाही याचीच सर्वांना शंका होती. हे हळूहळू कर्म कमी होण्याकडे परिस्थिती बदलत आहे.
ही अवस्था अठ्ठेचाळीस वर्षांची तपश्चर्या पूर्ण झाल्यावर येत आहे.
आपला हा हिंदू धर्म हा जिवंत धर्म आहे. तो भगवंतांनी स्थापिला आहे व ऋषीमुनींनी तो आचरला आहे, सांभाळत आहेत. तुम्ही सर्वांनी या धर्माचा अभिमान बाळगा. धर्म आचरणाने व अभिमानाने सांभाळता येतो. हल्ली दोन्ही सांभाळता येत नाही. तसेच धर्म तुम्हाला आचरणानेही सांभाळता येणं कठीणच आहे. तेव्हा तुम्ही धर्म निदान अभिमानाने तरी सांभाळा. अभिमान नसेल तर शौर्य नाहीसे होते. तेव्हा शौर्यासाठी तुम्ही अभिमान बाळगायलाच पाहिजे. ज्यांच्या अंगी शौर्य नसते त्यांच्या वाट्याला त्यामुळे दुःखही येते. तेव्हा प्रत्येकाने आपल्या धर्माचा निदान अभिमान बाळगणे खूप जरुरीचे आहे. आचारही तुम्हाला सांभाळता यायला पाहिजेत. जो आचारही सांभाळतो त्याच्या मागे ईश्वर उभा राहत असतो. पूर्वी राजा संभाजीनेही आचार सांभाळले होते. धर्माचा अभिमान बाळगला होता, म्हणून त्याचे नाव इतिहासात कायम अमर राहिले आहे. याच धर्मात फक्त ईश्वरी साक्षात्कार भक्तांना येत असतात. निरनिराळ्या जाती या पंथ असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.